नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकरांच्या माध्यमातून पश्चिम भागातील दोन गोरगरीब कुटुंबांना मानवतेचे घर बांधून मिळणार आहे. दीपक नगर येथील मारियप्पा तिमया आणि खामकरवाडी मंडप कारखाना येथील लता सिंग या दोन कुटुंबांना त्यांचे मोडकळीस आलेले घर पक्क्या स्वरूपात बांधून मिळणार आहे. रविवारी शहर प्रमुख अरविंद वाळेकर माजी नगरअध्यक्ष मनीषा वाळेकरांच्या उपस्थितीत दोन्ही घरांचे भूमिपूजन करण्यात आले दोन्ही कुटुंब पावसाळ्यात छत गळत असलेल्या घरात हलाकीचे दिवस काढत होते मोलमजुरी करून पोटाची खळगी भरावी की घराची दुरुस्ती करावी असा प्रश्न या कुटुंबांना सतावत होता मात्र समाजाप्रती आपली सामाजिक बांधिलकी जपत वाळेकर कुटुंबाने गोरगरिबांची मोडकळीस आलेली घरे बांधून देण्याचा संकल्प केला आहे त्यातूनच जवळपास दहा ते बारा कुटुंबांना आपले मोडकळीच असलेले घर पक्क्या स्वरूपात बांधून देण्यात आले आपल्या पडक्या घराचे नूतनीकरण होणार असल्याने दोन्ही कुटुंबांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला घर घर पाणी आता मे तो या का सब मिलके गया तो साप, साप राजीव गया तो बनाके बाजू साऱ्या हा चला घरायचा ऍक्च्युली तीन याचे भूमिपूजन केले रोडचे आणि गटारांचे आणि इथं जे गोरगरीब घर होते म्हणजे आमच्या वार्डामध्ये आमच्या निखिलच्या वार्डामध्ये खामकरवाडी शिवलीनगर परिसरामध्ये मा मारप्पा चलवादी तिमया तिमया यांच्या घराची परिस्थिती अत्यंत वाईट होती घरामध्ये पाणी साचत होतं आणि पूर्ण पत्रेत तुटलेले होते समोरी पत्रेच्या घरामध्येच राहत होते ते ते सर्व आमचे इथले कार्यकर्ते मिळून आमच्या घरी आले आणि सांगितलं का यांच्या घराची परिस्थिती अत्यंत वाईट आहे आम्ही निखिल दीपक वगैरे आपले सगळे कार्यकर्ते इथे येऊन घर बघितलं आम्ही आम्ही त्याच वेळेस निर्णय घेतला त्यांचा का आपण यांना घर बनवून देऊ आता हे आमचं बारावं घर आहे मला वाटतं सगळं मिळून त्याच्यानंतर आम्ही भास्करनगर आपल्या भास्करनगरमध्ये तीन रूम बनवलेत वापस बोवापाड्यामध्ये दोन बनवलेत तिकडं वापस याच्या त्या गावदेवी मंदिरपाशी एक बनवलंय असे टोटल मिळून बारा रूम झालेत आपले कारण का मंदिरांचा सगळा कार्यक्रम संपला आता मंदिर जीर्णोद्धार संपल्यामुळं आता याच्या पुढचा धडाका जो असेल आमचा गोरगरीब गरीब घरात गरीब लोकांना घर बनवून देण्याचा आमचा आम उद्देश आहे संप वाळेकर परिवाराचा आमचे मोठे बा अरविंद वाळेकर मनीषा वाळेकर आणि आमचे सर्व कार्यकर्ते आमचा निखिल भूषण आणि जेवढे शिवसैनिक आहेत यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने जनतेच्या आशीर्वादाने आम्ही याच्या पुढचे आता याच्यानंतर आम्ही दीपक नगरला परत आपलं ओपनिंग आहे मठ मंदिरच्या पाठीमागे त्यांची परिस्थिती तशीच आहे रिक्षा चालवतात आणि घरामध्ये कोणीही नाही त्यांच्यामध्ये पण ते पण घराची परिस्थिती अत्यंत वाईट आहे आता आपण जाऊ तिथे तिथेही घराचं बांधकाम आपण चालू करतोय असे मिळून आता मला वाटतं बारावं वा घर आहे आणि सव्वीस मंदिराचा जीर्णोद्धार आपल्याकडून झाला आणि त्यानंतर आता वारा घराचा झालाय त्याच्यानंतरही काही घरं असतील तर आमच्या वाडामधले काही परिसरामधले ते आम्ही याच्या पुढे सगळे घर बांधकाम करून देण्याचे मानस आम्ही वाळेकर परिवाराने घेतलेला आहे घराची अवस्था खूप होती ज्या वेळेला आले तर मी मातीचं बांधकाम आणि छोटस घर बांधलं त्याच्यानंतर आज पंचवीस वर्ष झाले मी काहीच करू शकले नाही त्या घराला कारण रोज कमवायचं रोज खायचं मुलाचं लग्न झालं मग हे बाहेर पत्र्याचं थोडं बांधून घेतलं त्याला पण तेरा वर्ष झाली ते पण सडायला लागले पत्रे गळायला सगळं गळत गर, घर गर, खालून पाणी उकाळा जमिनीतून पाणी संडासाचं पाणी येत होतं खालून किडे मकोडे जाणं हे साप वगैरे आतमध्ये आम्ही एक खाट होती त्या खाटेवर सगळी पोरं बाळांना घेऊन झोपत होते मी आणि मागच्या वर्षी ते पडलं वरतून सगळं घर व पत्रेच कोसळले पडत पडत आलं ते तीन वाजता आम्हाला जाग आली मग ते वरती एक मधला पत्रा होता त्याच्यावरती पत्रे बसले मग तेव्हा आम्ही फटाफट उठून बाजूला झालो लोक बोलायची येऊन की आमच्या घरात येऊन झोपा तुम्ही झोपू नका तुम कधीही घर कोसळू शकत पोरं बाळांना लोकांच्या घरात झोपून आम्ही झोपायचो इथे काढले पंचवीस वर्ष कसे तरी मग आता हे दादा त्या दिवशी मिटिंगला गेले तेव्हा दादा बोलले कोणाचं काय असेल तर मी काम करतो कोणाचा गोर तेव्हा मग बाया सगळ्या बोलल्या की ह्यांची परिस्थिती खूप बिकट आहे ह्यांचा है। पत्र्याचं घर आहे दादा बघा दादा बोलले काही काळजी नका करू मी तुम्हाला बांधून देतो घर मग दादानी सुरुवात केली कामासाठी हो मला खूप आनंद वाटते कारण मी हे कधीच बांधू शकले नसते आता हल्लीच्या एवढ्या महागाईमध्ये एक वीट सुद्धा मी हे लावली नाही ला घराला मग आता एवढ्या महागाईच्या काळात दादा देते आशित आशित घर बांधून तर मला खूप आनंद होतोय खूप आनंद कधीच बांधू शकले नसते अशीच परिस्थिती अशीच पडलं असतं ते घर पण काय बांधू शकलो नसतो मला खूप आनंद होतोय मी स्वामीचा धन्यवाद मानते मी स्वामीला जाते मला स्वामी उभे राहिले आणि माझं घर बनते